सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च अशा सरन्यायाधीशपदी महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई यांची निवड झाली. नुकताच त्यांचा शपथविधीचा कार्यक्रम दिल्लीमध्ये पार पडला. सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाल्यानंतर महाराष्ट्राची राजधानी मुंबईत भूषण गवई यांच्या नागरी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये प्रोटोकॉलनुसार महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांनी हजेरी लावली नाही. यामुळे सरन्यायाधीशांनी आपली नाराजी जाहीरपणे भाषणात व्यक्त केली. सरन्यायाधीश म्हणून मुंबईमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रोटोकॉलनुसार राज्याचे पोलीस महासंचालक, राज्याचे मुख्य सचिव आणि पोलीस आयुक्त यांनी उपस्थित राहणं अपेक्षित होतं. पण या अधिकाऱ्यांना इकडे का यावं वाटलं नाही याचा त्यांनी स्वतः विचार करावा, अशा शब्दात सरन्यायाधीशांनी नाराजी व्यक्त केली. भूषण गवई यांनी आपल्या भाषणात खंत व्यक्त केल्यानंतर लगेचच महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांनी चैतन्यभूमीच्या दिशेला धाव घेतली. यावेळी महाराष्ट्राचे तिन्ही वरिष्ठ अधिकारी चैतन्यभूमीवर दाखल झाले. अनेक जण तर हे म्हटले की ते बौद्ध आहेत म्हणून त्यांना मान अपमानामध्ये रंगवलं गेलंय किंवा त्यांचा अपमान केला गेला, अवमान केला गेला. याकडे तुम्ही कसं पाहता? आणि सरन्यायाधीश भूषण गवई त्यांच्या 6 महिन्याच्या कार्यकाळात काही ऐतिहासिक निर्णय घेतील का? कमेंट करा.